करण्यात आला असा देखील आरोप करण्यात आला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज राज्यातील विविध पक्षाचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे राज्य निवडणूक आयोग एस चोकलिंगम यांना भेटीसाठी गेलेलं आहे. त्यासोबतच निवडणूक अधिकारी वाघमारे यांना भेटण्यासाठी दुसरं एक शिष्टमंडळ गेलेलं आहे. हे दोन्ही शिष्टमंडळ विरोधी पक्षाचे आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. या दोन्ही शिष्टमंडळांनी निवडणूक आयोगाला एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या पारदर्शकपणे संविधानानुसार आणि सगळ्या मतदार याद्या या अद्ययावत करून घेण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. या शिष्टमंडळामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar, शिवसेना ठाकरे गटाचे Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Raj Thackeray, Congress कडून Balasaheb Thorat, शेतकरी कामगार पक्षाकडून जयंत पाटील, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड असे वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत. त्यासोबतच डाव्या आघाडीचेही अनेक नेते या शिष्टमंडळामध्ये आहेत. ज्या आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत हे वारंवार सांगतायत की आम्ही भारतीय जनता पक्षाला देखील या शिष्टमंडळामध्ये सहभागी होण्याचं विनंती केलेली होती. मात्र सत्ताधारी पक्षाचे कोण कोणीही या शिष्टमंडळामध्ये नाही आहेत. विरोधी पक्षातील अनेक पक्ष या त्यांच्या सोबत आहेत आणि यांची एक मागणी आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या पारदर्शकपणे झाल्या पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगावरती आरोप होत आहेत, मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचं सांगितलं जात आहे, एकाच घरामध्ये पंच्याऐंशी ऐंशी शंभर मतदार असल्याचं दाखवलं जात आहे आणि काही ठिकाणी ही घरं देखील अस्तित्वात नाहीत असा देखील विरोधकांचा आरोप आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज हे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी गेलेलं आहे, मंत्रालयामध्ये गेलेलं आहे आणि विशेष म्हणजे या भेटीच्या वेळी Raj Thackeray यांच्या कारमधून Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे मंत्रालयामध्ये गेलेले आहेत. अनेक वर्षानंतर हे भाऊ एकत्र आलेले आहेत. जवळपास वीस वर्षानंतर राज आणि Uddhav Thackeray हे बंधू एकत्र आलेले आपल्याला दिसत आहेत. मागील काही दिवसांपासून यांच्या भेटी वाढलेल्या आहेत. गेल्या रविवारीच Raj Thackeray हे Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर सहकुटुंब गेलेले होते आणि त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे ठाकरे बंधू एकत्र येतात का हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याबद्दलचं उत्तर हे आगामी काळात मिळेलच. मात्र तत्पूर्वी आज महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष आणि मनसे हे एकत्रितरित्या निवडणूक आयोगाच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन जर आपण पाहिलं तर त्यामध्ये त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या आणि महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. या दोन्ही निवडणुकांदरम्यान मोठ्या प्रमाणावर नवीन मतदार नोंदणी झालेली आहे.
त्यातली काही नावं वगळली गेलीत असा आरोप त्यांनी केलेला आहे. पण जी नावं वगळली जात आहेत त्यांचा तपशील राजकीय पक्षांना आणि मतदाराला बघायला का मिळत नाही असा सवाल या निवेदनाद्वारे त्यांनी केलेला आहे. अजून ही बैठक सुरू आहे, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. निवडणूक आयोगासोबत ही बैठक सुरू आहे. या बैठकीवेळी Raj Thackeray यांनी काही तिखट प्रश्न देखील आयोगाला विचारलेले आहेत. निवडणूक लागलेली नाही तरीही मतदार नोंदणी अजून बंद का आहे असा सवाल Raj Thackeray यांनी केलेला आहे. त्या कारण ज्यांचं वय आता अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा नवमतदारांना या निवडणुकीमध्ये मतदान करू द्यायचं नाही का असा सवाल Raj Thackeray यांनी केलेला आहे. तर जितेंद्र आव्हाड यांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. नुकतंच छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना शिंदे गटाचा मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे यांनी म्हटलेलं होतं की मी बाहेरून वीस हजार मतं आणलेली आहेत. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील मंचावरती उपस्थित होते आणि तेव्हाच त्यांनी हे वक्तव्य केलं. याचाच आधार घेत ह्याच वक्तव्यावरून जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोगाला सवाल केला की वीस हजार मतं बाहेरून आणले याचा अर्थ काय होतो, कारण अशाच पद्धतीची मतं बाहेरून आणल्याचा आरोप हा लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला आहे. शिर्डी या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी त्या मतदारांच्या निवासस्थानाचा उल्लेख नसताना त्यांनी मतदान केलं असा आरोप Congress कडून करण्यात आलेला होता. त्यामुळं आता शिंदे गटाच्या आमदाराने थेट मंचावरतीच आम्ही वीस हजार मतं बाहेरून आणली याचा अर्थ काय होतो असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. खोट्या मतदारांची संख्या वाढली आहे का असा देखील सवाल केलाय. निवडणूक आयोग हे आता मतदार नोंदणी बंद का ठेवतोय असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यासोबतच या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसला झाल्या आणि त्या दरम्यान मतदार यादी तीस नोव्हेंबरला दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झाली. मात्र त्यानंतर ही मतदार यादी दरम्यान जी नावं समाविष्ट करण्यात आली होती ही नवीन या यादी अजूनही प्रसिद्ध का झालेली नाही आहे. मग विधानसभा निवडणुकीनंतर जर नवीन मतदार यादी प्रसिद्ध झालेली असेल तर ती राजकीय पक्षांना अजून का मिळत नाही असा देखील प्रश्न निवेदनाद्वारे करण्यात आलेला आहे. मतदार यादीवर अभ्यास करणे हा प्रत्येक राजकीय पक्षाचा हक्क आहे, पण राजकीय पक्षांनाच किंवा आम्ही म्हण तर म्हणतो की अगदी सामान्य माणसाला सुद्धा मतदार यादी का बघायला मिळत नाही असा प्रश्न या निवेदनाद्वारे राजकीय पक्षांनी विचारलेला आहे. यामध्ये Raj Thackeray हे सध्या आक्रमकपणे निवडणूक आयोगाला, निवडणूक आयुक्तांना प्रश्न विचारताना तिथे दिसत आहेत. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांपासून ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीनंतर सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे पत्रकार परिषद घेणार आहे. त्या पत्रकार परिषदेकडे देखील आपण जाणार आहोत. तत्पूर्वी या निवेदनामध्ये काय काय आहे ते आपण जाणून घेतोय.
दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. या दोन्ही निवडणुकांदरम्यान मोठ्या प्रमाणावर नवीन मतदार नोंदणी झाली आणि काही नावं वगळली देखील गेली. पण जी नावं वगळली गेली त्याचा तपशील राजकीय पक्षांना किंवा मतदारांना बघायला का मिळत नाही असा प्रश्न उपस्थित केला. एखाद्या व्यक्तीचं नाव वगळलं गेलं याचं कारण त्याला किंवा राजकीय व्यवस्थेला कळायला नको का असं देखील म्हटलेलं आहे. मी आत्ताच जसं सांगितलं होतं की बिहारमध्ये अनेक नावं वगळली गेलेली आहेत, त्यांना मृत घोषित करण्यात आलेले जिवंत व्यक्तींना आणि त्यांची नावं वगळण्यात आलेली आहे. तर अशाच पद्धतीनं राज्यातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये देखील झाल्याचं आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच राज्य निवडणूक आयोग